सांगोला शहरातील भव्य शिवतीर्थ व शिवशिल्प अनावरण सोहळा पहा सर्वात आधी सीबीएस न्यूज मराठीवर.
हॅलो. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. हर हर. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय भवानी. हर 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 हर. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. हर हर. छत्रपती शिवाजी महाराज की.
Oye, bienvenidos al parque de diversiones de la bruja.
S R S R S R.
Chhatrapati Shivaji Maharaj की जय. जिजाऊ, जय जिजाऊ.
आणि सांगोल्यातल्या लोकांनी सुद्धा आणि इथल्या पुढारी नेत्यांनी सुद्धा दाखवून दिलं की हो, शिवाजी महाराज ज्यावेळी येतात त्या आम्ही सुद्धा राजकारणाच्या पलीकडे आहोत. आज म्हणून वेगळ्या वेगळ्या पक्षातले लोक, वेगळ्या वेगळ्या प्रस्थापित मधले लोक किंवा विस्थापित मधले लोक आज दोघंही स्टेजवर आहेत, ही आनंदाचा क्षण आहे. आणि म्हणून ज्यावेळी चांगलं आपल्याला काहीतरी करायचं आहे, गावासाठी आपल्याला चांगलं विधायक काम कधी हाती घ्यायचं आहे, त्यावेळी गावातल्या लोकांनी एक आलं तर हा संदेश हा पुढाऱ्यांना सुद्धा जातो.
मी त्यांना वाईट म्हणत नाहीये, पण त्यांना शिस्त कुणी लावली? सांगोल्यातल्या जनतेने लावलं.
लायब्ररी ही संपूर्ण जगातली सर्वात मोठी लायब्ररी आज ती आहे. आणि त्या लायब्ररीने एक विचार केला. अनेक राजे झाले, अनेक सम्राट झाले, अनेक महाराज झाले, अनेक बादशाह झाले. कारभार करणारा आणि शूर असलेला आदर्श कारभार कोणी केला आणि शूरत्व कुणा कुणी सिद्ध केलं, यासाठी त्यांनी जगातल्या एकशे तेरा इतिहासकारांना हे काम एक वर्ष साठ दिवस काम अभ्यास केल्यानंतर.
ज्यांच्या अथक प्रयत्नानं या ठिकाणी हा विलोभनीय सोहळा आपल्या सांगोलेकरांना आणि सांगोले परिसरांना बघायला मिळाला, ती शिवप्रेमी तरुण मंडळाचे प्रमुख सन्माननीय अरविंद केदार, बापूसाहेब भाकरे, सन्माननीय जाधव साहेब, सगळीच मंडळी, सगळी नावं घेण्यासारखी आहेत. स्वतःचा प्रपंच बाजूला ठेवून गेली पाच वर्षापासून या तालुक्यामधल्या गोरगरीब जनतेनं, सर्वसामान्य माणसानं, लहान मुलांना दिलेल्या खाऊच्या पैशावर सव्वा कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी या सांगोल्या तालुक्यातल्या मायबाप जनतेनं, लहान मुलांनी, सर्वधर्मीय गोरगरीब लोकांनी हा दिला आणि त्याच्यातून भव्य असं हे शिल्प जे भविष्य काळामध्ये सांगोला तालुक्याला आणि सांगोले परिसराला एक दिशा देणारं शिल्प या ठिकाणी आज आपल्यामध्ये साकार होत आहे.
छत्रपती शिवाजी महाराज हा तुम्हा आम्हा सर्वांचा अभिमानाची गोष्ट आहे. मागच्या चार वर्षापासून आपल्या तालुक्यातील आणि शहरातील तमाम सर्व जाती धर्मातील सहकार्यांनी शिवप्रेमी मंडळांना सहकार्य केलं.
महाराष्ट्र उभा राहिला, ही आपल्या या महाराष्ट्राच्या भूमीची ओळख आहे. आणि हे शक्य झालं कारण आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार जिवंत ठेवला. राजस्थान मधले गड किल्ले आणि आपल्या गड किल्ल्यांमध्ये काय फरक आहे? आपल्या गड किल्ल्यांची आजची अवस्था बघा, आपल्या गड किल्ल्यांची सादगी बघा, किती साधारण पद्धतीचे गड किल्ले आणि आपल्या या सगळ्या वीर सरदारांचे वाडे. तुम्ही कुठल्याही सरदार
ते निर्भेळ प्रतीक आणि स्वाभिमानी महाराष्ट्र ज्या गादीपुढं नतशीर्ष राहिला त्या गादीचे वारस श्रीमंत संभाजीराजे भोसले छत्रपती यांना मी प्रथम मानाचा मुजरा करतो. त्याचप्रमाणे भूषण शिल्प होळकर हे इथं आलेले आहेत. आता शिव.
छत्रपतीवर काय बोलावं त्यापेक्षा न बोलताच गप्प बसलं ते सगळं कळतंय. पण मग काय आहे, मी आहे वकील, वय वर्ष ब्याण्णव, आयुष्य साठ वर्ष आर्ग्युमेंट केल्यामुळं बोलल्याशिवाय चैन पडत नाही. पण मी आता या प्रसंगी आत्ता छत्रपती संभाजी राजांनी पुष्कळ माहिती दिली. शिवचरित्र हे खूप मोठं आहे आणि पुष्कळ बोलण्यासारखं आहे.